रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय डांगरघार्या, डांगरपुऱ्या. तर बघा डांगरपुऱ्या किती छान अशा मस्तपैकी टम फुगलेल्या छान अशा डांगरपुऱ्या झालेल्या आपल्याला, म्हणजे डांगरघार्या म्हटलं जातं. पण खूप छान, खूप गोड पण लागतं. जसं आपण सांजुरीची पुरी खातो तशी पुरी लागते. तर खूप छान अशा पुड्या होत्यात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण डांगर घेतलेले आहे, त्याच्यावर दोन ते तीन भाग करून घेऊया. काही असं हे देठ काढून टाकायचे त्याच्यावर, हे काढून टाकूया आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं आपल्याला. इथं मी टोकरीत पाणी घालून घेतले डांगर धुवायला. स्वच्छ असं आपल्याला डांगर धुवून घ्यायचं आहे. सुक्क करून घ्यायचं, कोरडं होऊन द्यायचं थोडंसं, मग पुढचं करूया. झालेलं आहे. आता आपण कोरडं करून घेऊया डांगर थोडंसं. छान कोरडं करून घ्यायचं आहे. कोरडं झाल्यानंतर आपल्याला लगेच कढई ठेवून घ्यायची. छान असं कोरडं झालेलं आहे. इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे. गरम होती, गरम व्हायची वाट बघायची आपल्याला. हे लगेच डांगर लगेच लगेच घालायचं नाही आपल्याला त्याच्यात. डांगराचं वरचं साल्ट जरी तुम्ही काढून टाकलं लगेच तरी चालतं, नाही जर काढलं तरी पण चालतं. तर आपण डांगर स्वच्छ असं सुक्कं करून घेतलेलं आहे, कोरडं करून घेतलेलं आहे. पण तसं तुम्ही जर खात नसेल तर नाही काढलं तरी काही हरकत नाही, तर म्हणजे आधीच काढून टाकलं तरी पण चालतं. इथं कढई छान अशी गरम झालेली आहे. गावरान तूप घालून घ्यायचं आपल्याला. इथं एक मोठा चमचा मी तूप घालून घेतलेले आहे. आता याच्यात लगेचच आपल्याला डांगर घालून घ्यायचं. डांगर शक्यतो ही बाजू खालच्या बाजूने करा, म्हणजे पटकन शिजले जाते ती. तुम्हाला जर पाण्यात उकडायचं असेल तर तुम्ही पाण्यात उकडवलं तरी चालतं, काही हरकत नाही. घ्यायचं तरी चालतं. मी त्याच्यासाठी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, वाटी मोठी आहे. पाच मिनिटं झाकण ठेवून देऊया. पाच मिनिटं झालेली, आपण झाकण काढून बघूया. तर बघूया पाच मिनिटांमध्ये कसं झालं. खालून छान असं मस्तपैकी फ्राय झालेलं आहे. तर आता परत आपण तीच बाजू आपल्याला परत खाली करून द्यायची आहे. छान असं परतून घेऊया. आता याच्यातच आपल्याला गूळ घालून द्यायचा आहे. एक वाटी गूळ इथं मी गूळ घेतलेला आहे, तो घालून द्यायचा इथं आणि झाकण मारून द्यायचे. परत आपल्याला झाकण ठेवून द्यायचं.
गॅस कमी ठेवायचा, गॅस फुल करायचा नाही. कमी गॅसवर आपल्याला गूळ आणि डांगर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तर गुळाचं पण पाणी व्हायला पाहिजे, डांगर पण शिजलं पाहिजे. एका वेळेस आपल्याला दोन्ही कामं होणार, म्हणून आपण गूळ आणि डांगर एकत्र शिजवतोय. तर छान असं कमी गॅसवर. तर इथं बघा दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपण गुळामध्येच डांगर शिजायला घातलेले आहे. तर आता आपण ताट काढून बघूया डांगर शिजलं की काय. तर डांगराचा कलर बघा बदललेला आहे आणि डांगर छान असं शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर बघा अशा प्रकारे आपल्याला डांगर शिजलेलं आहे. काही ठिकाणी असं करतात, डांगर पहिले शिजून घेतात, नंतर गूळ किसून त्याच्यामध्ये घालून परत परतून घेतात. तर त्याच्यापेक्षा असं हे गुळामध्ये जर डांगर घातलं, डायरेक्ट शिजून घेतलं, फक्त अधूनमधून थोडं थोडं हलवत राहायचं, म्हणजे गूळ जळायला नकोय. तर माझ्यावाला गूळ आयुर्वेदिक गूळ आहे म्हणून त्याचा कलर काळा आहे. असं जर आयुर्वेद गूळ घेतला तर तो काळाच असतो, त्याच्यामुळे त्याच्यावाला कलर असं झालेला आहे. आणि तुम्ही जर लाल घेतला गूळ तर काही हरकत नाही. आयुर्वेद जर घेतला तर अतिउत्तम छान, त्याच्यामध्ये काही जास्त हे नाही राहत, खराबी नाही राहत, चांगला राहतो. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर याच्यातच आपण पीठ मळून घेणार आहोत. तर आता आपण हे जरा वेळ थंड होऊन देऊया. आपल्याला पीठ मळण्यासाठी इथं लागणार आहे एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ आणि एक वाटी रवा घेतलेला आहे मी. ह्या वाटीचं माप आहे, ही वाटी मोठी म्हणून अर्धी वाटी दिसते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे पीठ भाजून घ्यायचे. रवा पहिल्यांदा भाजून घेऊ बिना तेलामध्ये, आणि हे दोन्ही गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बाजरीचं पीठ पण आपण भाजून घ्यायचं. तर आता आपण रवा भाजून घेऊया. कढई गरम झालेली आहे, शेगडी चालू करेल मी. हे तिन्ही पण पीठ मी भाजून घेते, रवा ते भाजून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत इथं आपल्याला पीठ भाजून झालेले आहे. तांदळाचं पीठ आणि बाजरीचं पीठ एकत्र भाजलं मी आणि रवा पण छान असा मस्त भाजून घेतलेला आहे आणि चाळून घेतलेला आहे. तर आता आपण इथे हे पीठ पण आपल्याला चाळून घ्यायचं आहे चाळणीनं. इथे मी रवा आणि तांदळाचं पीठ आणि बाजरीचं पीठ एकत्र चाळून घेतलेले आहे. आता आपल्याला याच्यात गुळाचं पाणी आणि डांगर घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे पूर्णपणे थंड झालेलं आहे आपल्यावालं डांगर. आता आपण याच्यावालं वरचं साल्ट काढून घ्यायचं सगळं, पाहिजे म्हणून चमच्याने काढून घ्यायचं. इथं आपण पूर्ण डांगराची साल काढून घेतलेली आहे. आता याच्यात आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं. इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण याच्यात डांगर घातलेलं आहे, ते असं आपल्याला चिवंदून घ्यायचं. आणि गव्हाच्या पिठाचं काही माप नाही, जसं तुम्हाला जसं जेवढं पाण्याचं पाणी पुरवठे पडेल तेवढं तुम्हाला याच्यात घालून घ्यायचं आहे पीठ आणि गुळाचं पाणी एकत्र करून. आता हे सगळं याच्यावाला भुगा झालेला आहे बघा डांगराचा.
पाणी घालून घेऊया गुळाचं. पीठ थोडंसं मळताना कडक मळायचं. आता इथं आपल्याला अजून पिठाची गरज पडणार आहे, पीठ घालून घेऊ. इथे पीठ छान असं आपल्याला मळून झालेलं आहे. थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि पाच एक मिनिट आपल्याला भिजून द्यायचं आहे. लगेच बनवायचं आहे. पीठ एकदम कडक बनवायचं आणि पाचच मिनिट आपल्याला भिजून द्यायचं. पाच मिनिटानंतर लगेच करायला घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला पीठ बनवायचे. बघा एवढं निब्बर मी पीठ केलेलं आहे. तर आता हे पाच मिनिटं आपण झाकून ठेवून देऊया. इथे पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण लगेच पुडी बनवायला घेऊया. पीठ छान असं भिजलेलं आहे. एकदम छोटे छोटे गोळे तयार करून आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. तेल किंवा पीठ लावून लावायचे असेल तर लावून घ्यायचं, नसेल लावायचे तर काही गरज पण पडत नाही शक्यतो. आपल्याला सगळ्या पुऱ्या अशाच लाटून घ्यायच्यात. सगळ्या पुऱ्या आपण अशाच लाटून घेऊया. तर इथं आपल्याला पूर्ण पुढे झालेले आहेत बघा लाटून डांगरघार्या. तर आता आपण आता ही एक राहिली ती करून घ्यायची. आपण सगळ्या ग्लासानेच करून घेतल्या, पटापट होत्या ग्लासाने, किंवा तुमच्याकडे काही कटर मशीन असेल तर त्याने कट करून घ्यायची. अशा गोल गोल, वेळ वाया जात नाही, फास्ट होतात. आता आपण कढई ठेवून घेऊया, लगेच तळायला घेऊया. इथे आपण कढई ठेवून घेतली, तेल गरम करायला घेतलेले आहे. तेल पण गरम झालं काय बघू, एक पुढे घालून घेऊया. तेल छान असं गरम झालेले आहे, आपण बाकीच्या पुड्या घालून घेऊया. जेवढे बसतील तेवढेच घालायच्या. छान अशा तळून घ्यायच्यात. एक बाजू छान अशी टम्म फुगलेली आहे. थोडं थोडं तेल घालत राहायचं त्याच्यावर असं. आता उलटी करून घेऊया. छान कलर येऊपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत मस्त. आता हे पुड्या छान अशा तळून झालेले आहे. पुड्या तळण्याचं आपण ज्यावेळेस पुड्या तळतो त्यावेळेस कुठलाही पदार्थ तळत असलो ना त्यावेळेस त्याचा फेस कमी झाला ना तर असं समजायचं आपल्याला पुडी किंवा काही पदार्थ असला तर तो तळून झालेला आहे. आता काढून घ्यायचं आहे आपल्याला. इथे ताटात काढून घेऊया आणि दुसरे घालून घेऊया.
सगळ्या पुड्या आता आपण अशाच तळून घेऊया. इथे मी रवा घालून घेतलेला आहे, कारण का पुडी छान अशी कडक व्हायला पाहिजे म्हणून आपण इथं पुडी घालून घे रवा घालून घ्यायचा आहे पुडीमध्ये. तर इथं सगळे आपल्याला डांगरघार्या तळून झालेले आहे, पुढे छान अशा तळून झालेले आहेत, मस्त टम्म अशा फुगलेले आहेत. तर पुढे बघा किती छान अशा मस्तपैकी फुगलेले आहेत आणि छान आतली बाजू सुद्धा किती छान झालेली आहे बघा, एकदम मऊसूत अशा पोळ्या झालेल्या आहे, म्हाताऱ्या माणसाने खावा अशा पोळ्या झालेल्या आहेत. जर समजा तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.